नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे आमच्या त्या लाडक्या बहिणींसाठी आहे ज्यांची ई के वाय सी अजून झालीच नाही. ह्याच्यामध्ये कारणं खूप आहेत. ह्याच्यामध्ये कोणाला ओ टी पी आला नाही म्हणून के वाय सी झाली नाही, कोणी हॉस्पिटलमध्ये होतं म्हणून के वाय सी केली नाही. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे रेंज नव्हतं किंवा दोन तीन दिवस शेवटचे म्हणजे आपले एकतीस डिसेंबर आपल्याला ही ई के वाय सीची शेवटची तारीख होती. आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की ते दोन तीन दिवस आहे ना शेवटची तारीख असल्यामुळं पोर्टलवर गर्दी झाली खूप आणि त्याच्यामुळं ओ टी पी येतच नव्हता आणि त्यामुळं जे आहे ते के वाय सी झाली नाही. किंवा बऱ्याच महिलांना अजून वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत त्याचे, ते मला सांगत पण आहेत आत्ता की त्यांचे काय काय विविध कारणं आहेत ई के वाय सी न होण्याचे. तर त्यांची विविध कारणांमुळं आता ई के वाय सी झालेली नाही. आता तसं आपण सगळ्याच महिलांसाठी आपल्या सरकारला विनंती केली होती की आपल्याला ई के वाय सी करायला पोर्टलवर ऑप्शन उपलब्ध करून द्यावं. पण आता सरकारने असं केलेलं आहे त्याच्यामध्ये की फक्त ज्यांची ई के वाय सी चुकली आहे त्यांच्या दुरुस्तीसाठीच फक्त e K Y C portal open केलंय, बरोबर. आता मी कालही सांगितलंय, मी कालही सरकारला टॅग करून व्हिडिओ शेअर केलेले आहेत की आता ज्या महिलांची ई के वाय सी झालीच नव्हती त्या पात्र आहेत पण त्यांची वेगवेगळ्या कारणामुळे ई के वाय सी झाली नाही, तर त्या महिलांचा आता लाभ बंद झालाय. आपल्याला एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख होती ई के वाय सीची. आता त्या महिलांचं असं म्हणणं आहे, ताई आम्ही ई के वाय सी केलेली नाहीये, मग आम्हाला हप्ता येईल का? तर अजिबात नाही. जर तुमची ई के वाय सी झालेली नाही, कारण काहीही असू द्या, पण तुम्ही ई के वाय सी एकदाही केली नाही तर तुम्हाला हप्ता येणार नाही. तुमचा हप्ता कायमस्वरूपी बंद झालेला आहे. ज्या महिलांनी ई के वाय सी केलेली आहे आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच हप्ता मिळणार आहे, बाकीच्या महिलांना हप्ता मिळणार नाही. हे क्लिअर झालं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हा एक विषय पूर्ण क्लिअर झाला. आता बऱ्याच महिला असं म्हणतायत मला किंवा बऱ्याच महिलांनी मला बरेच वे वेगवेगळे व्हिडिओ पाठवलेले आहेत की ताई बघा हे लोक म्हणतायत इथे जा तक्रार करा, तिथे जा तक्रार करा, इकडे जाऊन तक्रार करा. आता याविषयी मी बोलणार आहे की कुठे तक्रार करायची आहे तुम्हाला. आता जर तुम्हाला लाभ मिळत नसेल आपल्या लाडकी बहीण योजनेचा किंवा के वाय सी झालीच नाही तर कुठे तक्रार करायची आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर याच्या अगोदर जेव्हा आपली ई के वाय सीचं पोर्टल जेव्हा आपलं नाही का आता चालू व्हायच्या अगोदर मी तुम्हाला सांगत होते की महिला व बालकल्याण विभागामध्ये जा, अंगणवाडी ताईंकडे जा किंवा तुमच्या इथल्या आमदारांना भेटा. मी सगळ्यांना तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा, तिकडे जा, इकडे जा आणि जाऊन तुमची तक्रार द्या. हे मी स्वतः तुम्हाला सांगितलं होतं. मी तुम्हाला हे कधी सांगितलं होतं? जेव्हा आपलं पोर्टल चालू झालं नव्हतं तेव्हा, बरोबर. आणि आता पोर्टल चालू झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला आत्ता कुठे जायला सांगणार आहे, जर तुम्हाला तक्रार करायची असेल आणि तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर काय करावं लागणार आहे? तुम्हाला काहीही करायची गरज नाही. कोणाचेही व्हिडिओ पाहू नका, कोणाचंही ऐकू नका आणि कुठेही जाऊ नका. महिला व बाल कल्याण विभागाला जायला बऱ्याच लोकांनी आत्ता सांगितलेलं आहे, ते मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, आत्ता नाही. मी आत्ता सांगत आहे अजिबात जाऊ नका. का जाऊ नका? कारण महिला व बाल कल्याण विभाग या विभागाने सांगितलेलं आहे की आत्ता आम्ही लाडकी बहीण योजनेचं कुठलंही काम करणार नाही. त्यांनी स्पष्ट नकार दिलाय आणि ते सध्या संपावर सुद्धा जात आहेत वेगवेगळ्या विभागामधून. त्यामुळं महिला व बाल कल्याण विभागाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रार द्यायला जाऊ नका. का जाऊ नका? तुमची दखल घेतली जाणार नाही, तुम्हाला कुठलाही रिप्लाय देणार नाही, तुमचं काम होणार नाही, विनाकारण तिथं जायचा मनस्ताप तुम्हाला होईल, तुमचा वेळ जाईल. त्यामुळं महिला व बाल कल्याण विभागाला जाऊ नका. अंगणवाडी ताईंकडे जायचं का ताई? जाऊ नका. कोणीही अंगणवाडी ताईंकडे जाऊ नका. या योजनेच्या अंतर्गत अंगणवाडी ताई तुमचं कुठलंही काम करणार नाहीत, मी स्पष्ट सांगत आहे, जाऊ नका. कारण काय होईल माहिती आहे का, त्यांनाही तुमच्यामुळे त्रास विनाकारण आणि तुम्हालाही त्रास होईल, मग तुमचं काम नाही झालं तर. त्यामुळं अंगणवाडी ताईंकडे सुद्धा जाऊ नका. मग आता तुम्हाला कुठं जायचंय? कुठेही जायचं नाही, कुठेही जायचं नाही. फक्त आपल्या व्हिडिओला शेअर करत राहा. जेवढे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत आहेत तेवढे सगळे मी माझ्या वैयक्तिक लेवलला प्रयत्न करत आहे. तुमच्या कमेंट बघून वगैरे जर सरकारला वाटलं किंवा आपले व्हिडिओ बघून सरकारला वाटलं की ही आपल्याला पोर्टलवर ई केवायसी करण्यासाठी ऑप्शन उपलब्ध करून द्यावं, तर सरकार तुम्हाला पोर्टलवर ऑप्शन उपलब्ध करून देणार आहे. आलं का लक्षात? म्हणजेच काय, जोपर्यंत पोर्टलवर ऑप्शन तुम्हाला ई केवायसी करण्यासाठी उपलब्ध होणार नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही आणि कुठेही जाऊ नका. मी स्पष्ट सांगितले तुम्हाला, आता कुठेच जाऊ नका, तुमची दखल कुठेच घेतली जाणार नाही, कारण कुठेच या योजनेचं आता कामकाज होत नाही. हे सगळं सरकारच्या अंडर आहे, महिला व बाल कल्याण विभागाच्या अंडर अंडर आहे. त्यामुळे तुम्ही आता कुठेही जाऊ नका. कारण जर तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात गेलात तर मी सांगितले ते लोक संपावर आहेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितले आम्ही काम करणार नाही. अंगणवाडी संघटनेनं स्पष्ट जो आहे तो नकार दिलेला आहे, बरोबर. त्यामुळे तुमचं काम आता कुठेच होणार नाहीये, काहीच करू नका. या योजनेच्या अंतर्गत तुम्ही काहीही करू नका, विनाकारण कोणाचेही व्हिडिओ पाहू नका. एक तर बघा, जे लोक व्हिडिओ बनवत बनवतात ना ते फक्त दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून बनवतात, कधीतरी पोस्ट केलेले असतात ते व्हिडिओ. हे मी तुम्हाला कधी सांगितलं होतं की तुम्ही महिला व बाल कल्याण विभागाला जाऊन भेट द्या, हे मी तुम्हाला मागच्या महिन्यात जानेवारीमध्ये सांगितलं होतं, जेव्हा पोर्टल चालू नव्हतं, बरोबर ना. त्यामुळे आत्ता मी काय सांगतेय, जाऊ नका, अजिबात कुठेच जाऊ नका, कुठेच तक्रार करू नका, काहीच होणार नाही. तक्रार करायची आहे तर फक्त आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्येच तक्रार करा, आपल्या फेसबुकच्या कमेंट बॉक्समध्ये तक्रार करा, आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटमध्ये तक्रार दाखल करा, आपल्या अजून आपलं ट्विटर अकाउंट पण आहे म्हणजे एक्स अकाउंट, जे लोक ट्विटरला असतील त्यांनी तिथं तक्रार दाखल करा. आपल्या सगळ्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कुठे पण तक्रार तुमची देऊ शकता आपल्या व्हिडिओच्या अंतर्गत माझ्या सगळ्या सोशल मीडियाला. बाकी तुम्ही कुठेच जाऊ नका तक्रार देण्यासाठी, मी हे तुम्हाला स्पष्ट सांगत आहे. सध्या तुम्ही माझ्या फेसबुकच्या अंतर्गत सुद्धा क ज्या आहेत तुमच्या कमेंट आणि तुमची तक्रार तिथे पण देऊ शकता, कारण तिथं मी पूर्ण सरकारला टॅग केलेलं असतं आणि आपले त्यांच्या पेजवर हे आहेत ते व्हिडिओ जात असतात.
या ठिकाणी मी तुम्हाला अजून एक मुद्दा सांगणार आहे बघा, की आपल्या एकनाथ शिंदे साहेबांचा उद्या वाढदिवस आहे, म्हणजे लाडक्या भावाचा उद्या वाढदिवस आहे. तर या निमित्तानं मी एक व्हिडिओ शेअर करणार आहे ट्विटरला की तुमच्या वाढदिवसानिमित्त आमच्या जेवढ्याही लाडक्या बहिणी आता आहेत ई केवायसी कर म्हणजे ज्यांची ई केवायसी झाली नाही त्यांच्यासाठी पोर्टल ओपन करून देण्यात यावं, या संदर्भात मी व्हिडिओ शेअर करणार आहे. आता बघूया ह्याच्यावर काही अपडेट येते का. मी तसा व्हिडिओ आता शेअर करणार आहे, कारण आपल्याकडे दुसरं कुठलंही ऑप्शन नाहीये. आपल्या मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं, पोर्टल हे एकच ऑप्शन आहे. तुम्हाला जर न्याय हवा असेल तर पोर्टल हे एकच ऑप्शन आहे. आत्ताही आपल्याला जर न्याय हवा आहे तर आपल्याला पोर्टल हे एकच ऑप्शन आहे. बाकी तुमची कुठेच दखल जे आहे ना कुठेच दखल नाही घेतली जाणार आहे, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे आत्ता. बाकी तुम्ही कोणाचेही व्हिडिओ विनाकारण पाहता, गैरसमज करून घेता, परत मला पण विचारता, ते मलाही व्हिडिओ पाठवता आणि विचारता की जाऊ का ताई, जाऊ का ताई. जाऊ नका, कुठेच जाऊ नका. मी सांगते तुम्हाला आत्ता, कुठेच जाऊ नका, कारण तुमचं काम कुठेच होणार नाही. तुम्हाला माहिती आहे मी जे बोलते ते खरं असते. मी ही सगळी माहिती घेऊन बसते जेव्हा मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे आता कुठेही जाऊ नका, तुम्हाला मनस्ताप होईल, कारण तुमचं काम होणार नाही म्हणून सांगते. आपण पोर्टलवरच ऑप्शन उपलब्ध करून देण्यात यावं हीच मागणी आपण कायम ठेवू. एकतीस मार्च आपली शेवटची तारीख आहे, त्याच्या अगोदर जर सरकारला वाटलं की तुम्हालाही द्यावं या ई केवायसी करण्यासाठी, ज्या महिलांना ई केवायसी झाली नाही ज्यांची, त्यांना पोर्टल ओपन करून तर सरकार देईल. आणि मला असं वाटतं द्यायला काहीच हरकत नाही, कारण का तसंही आता पोर्टल चालू केले बरोबर, तिथं फक्त ज्या महिलांची केवायसी झाली नाही त्यांच्यासाठी त्यांनी उपलब्ध करून द्यावं ऑप्शन. बाकी सगळं त्यांना माहिती आहे कसं करायचं काय करायचं, आपण काय सांगणार, पण करावं असंच मी म्हणते. मी आदरणीय आपले आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनाही मी आत्ता विनंती करत आहे, उद्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या या लाडक्या बहिणींना पोर्टल जे आहे ते उपलब्ध करून देण्यात यावं, जेणेकरून ज्यांची केवायसी झाली नाही ना त्यांची केवायसी होईल. बाकी जोपर्यंत ई केवायसीचा ऑप्शन ओपन होणार नाही तोपर्यंत मी माझे व्हिडिओ शेअर करत राहणार आहे. सगळे कंटाळून जातील, ही बाई किती व्हिडिओ शेअर करतीये, किती बोलतीये ही म्हणून. असंच होणार आहे. आता मागच्या वेळेस पण असंच झालं, आता परत असंच होणार आहे. तर बघूया, मी सरकारला विनंतीचा व्हिडिओ शेअर करणार आहे आणि मी बोलणार आहे. माझे प्रयत्नही तुमच्यासाठी चालू आहेत. तुम्ही मला खूप आपल्या लाडक्या भावांनी आणि बहिणींनी मला सांगितलंय, ताई तुम्ही मदत करा, ताई तुम्ही मदत करा या बहिणींसाठी पण. तर माझी नक्कीच तुम्हाला मदत आहे आणि मी करत पण आहे प्रयत्न. बाकी तर सरकारकडून अपडेटची वाट बघावी लागते आपल्याला, कारण पोर्टल आपल्या हातात नाही, हे त्यांच्या हातात आहे, बरोबर ना. बाकी मी माझ्या हातात जे आहे ते मी करतच आहे, काळजी करू नका. एकच सांगायला व्हिडिओ शेअर, आजचा जो व्हिडिओ होता ना तो कुठेही जाऊ नका हे सांगायसाठी होता. तुमची दखल कुठेच कोणी घेणार नाही. बाकी इतर महिलांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्या बिचाऱ्या महिला बघून बघून ते व्हिडिओ धावपळ करतायत आता सगळीकडं आणि त्यांची दखल कुठेच घेतली जात नाहीये, म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. मी दखल मी का शेअर करू असा विचार अजिबात करू नका. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.